माजी आमदार राजेश पाटील यांची किल्ले पारगडला भेट, विविध विकास कामांच्या पूर्ततेसाठी पाठपुरावा करणार राजेश पाटील. चंदगडचे माजी आमदार राजेश नरसिंहराव पाटील यांनी नुकतीच चंदगड तालुक्यातील ऐतिहासिक किल्ले पारगडला भेट देऊन आपल्या फंडातून सुरू असलेल्या व पूर्ण झालेल्या विकास कामांची पाहणी केली. आमदार नसलो तरी पारगडवरील विविध विकास कामाच्या पूर्ततेसाठी पाठपुरावा करणार असल्याचे यावेळी सांगितलं.
गडावर पोचल्यानंतर त्यांनी राज सदरेवरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केलं. यावेळी गडावर सहलीनिमित्त आलेल्या दाटे येथील प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांबरोबर बोलताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक कार्याची माहिती विद्यार्थ्यांना दिली. भवानी मंदिर समोरील काही भाग अतिवृष्टीने 2 वर्षापूर्वी कोसळला होता. या ठिकाणी धक्का भिंत बांधण्यासाठी माजी आमदार राजेश पाटील यांच्या फंडातून 30 लाख रुपये निधी प्राप्त झाला होता. या निधीतून झालेल्या बांधकामाची पाहणी त्यांनी यावेळी केली. भवानी मंदिर येथे उपस्थित ग्रामस्थ व पर्यटकांशी बोलताना पारगड सारख्या गडाचे संवर्धन ही काळाची गरज असून त्या अनुषंगाने आपण पाठपुरावा करणार असल्याचं सांगितलं. गडावरील सर्व तलाव फिरून पाहून आलेल्या पाटील यांनी गडावरील पाण्याचा प्रश्न गंभीर असून गडावरील तलाव कोरडे पडत आहे. हे तलाव पूर्ण कोरडे पडण्यापूर्वी सध्या अर्धवट स्थितीत असलेले नळ पाणी योजना कार्यान्वित झाली पाहिजे. त्याचबरोबर येत्या काळात गावाअंतर्गत खडीकरण होऊन अपूर्ण असलेले तसेच नवीन रस्ते डांबरीकरण करणं, गडावर जाण्यासाठी आपले वडील कैलासवासी नरसिंहराव पाटील यांच्या आमदारकीच्या काळात झालेला रस्ता रुंदीकरण व मजबूतीकरण करून शिवप्रेमी पर्यटकांना गडावर येणं जाणं वाहतूक सुलभ होईल यासाठी प्रयत्न सुरूच ठेवणार असल्याचं सांगितलं. यावेळी त्यांनी कोल्हापूर, सांगली, बेळगाव, सिंधुदुर्ग आदी जिल्ह्यातून तसेच गोव्यातून गडावर आलेल्या शिवभक्त पर्यटकांचे स्वागत केले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.